सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे, त्यांनी स्टेजच्या डाव्या साईडने यायचंय आणि नंतर आपला जो सन्मान आहे तो घेऊन जायचा आहे.
यानंतर हार्दिक आनंद नक्का स्टेजला यायचं आहे.
हार्दिक आलाय का? हार्दिक चल पुढे ये.
विद्यानगर पुणे इयत्ता दहावीमध्ये सत्त्याण्णव टक्के मार्क्स मिळालेले आहेत. यानंतर मिथिला राकेश उभे याने लवकरात लवकर स्टेजवर यायचं आहे.
निनाद ये लवकर काम करतात, पण तीन मुले आहेत त्यांना महानगरपालिकेच्या शाळेत शिक्षण घेतात. आता दोघांनी यापुढे शिकायचं ध्येय धोरण ठरवलेलं आहे. दोघंही पास झालेले आहेत. आईर साहेब, सुषमाताई अंधारे आणि मिलिंदजी नार्वेकर यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान सोहळा होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पुढील यादी या ठिकाणी आदरणीय आमचे आनंद सर या ठिकाणी मुलांची यादी वाचतील आमचे कार्यकर्ते. आणि या ठिकाणी ही मानवी संतोष जुळे याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्व पाहुणे मंडळींच्या हस्ते या ठिकाणी स्वागत होत आहे. त्याचप्रमाणे उर्मिला गोसावी आल्यात का? या लवकर या स्टेजवर. दोघा नवरा बायकोनी परीक्षा दिल्या. आपल्या प्रभागातील लक्ष्मीनगर संतोष मित्र मंडळ येरवडा येथे राहणाऱ्या पती पत्नीने दहा
या योजनाचं होईल माहीत नाही, कारण सध्या वित्तमंत्री पिंक जॅकेट घालून मा एकच वादा असं म्हणून घेऊन लोकांना सांगतायत, पण त्यांचा वादा किती महिने राहणार आहेत हेही आम्हाला माहीत नाही. पण अशा वेळी या व्यासपीठावरून या विद्यार्थ्यांचा तुम्ही कौतुक करतात, त्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन करतात. मी एक दोन सूचना करणार आहे की संजयजी, करिअर गायडन्स करत असताना दहावी असेल बारावी असेल त्या विद्यार्थ्यांना तुम्ही जसं न्याय देता, माझा आग्रही विनंती राहणार आहे की एक पुस्तक पेढी पण आपण निर्माण करण्याचं काम करा. मी ज्या विभा-, विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करतो, आज त्या विधानसभेचा प्रतिनिधित्व आदरणीय आदित्य ठाकरे साहेब करतायत. तेच आदित्य ठाकरे साहेब की ज्यांनी महानगरपालिकेचं शिक्षणाचं धोरण बदलण्याचं काम केलं आणि त्यामागची संकल्पना होती की सर्वसामान्य विद्यार्थ्याला जर घडवायचं असेल तर त्याला त्याच्या शिक्षणाची व्यवस्था, त्या शिक्षणाचा परिसर हा चांगला असलं पाहिजे. आणि एक काळ मुंबई शहरामध्ये असा होता की मूळ नाही शिकला तरी चालेल, पण मी मुंबई महानगरपालिकेच्या शाळेमध्ये पाठवणार नाही, अशी ती भावना या मुंबईकरांची होती. आदरणीय आदित्य ठाकरेजींनी महानगरपालिकेचा प्र-, प्रतिनिधित्व करत असताना त्याचा कायापलट केलं आणि मुंबई पब्लिक स्कूलच्या नावाखाली पहिल्यांदा मराठी शाळेमध्ये सी बी एस सी आणि I C I C पण देखील आणण्याचं काम केलं आणि ई बी एस सी पण आणण्याचं काम केलं आणि त्यामुळे सी बी एस सी आणण्याचं काम केलं आणि आय बी देखील आणण्याचं काम केलं. आणि त्यामुळे जी महानगरपालिकेची शाळेची जी गळती होती आज त्या शाळेमध्ये माझाही मुलगा जावं, माझीही मुलगी जावी अशातली क्रांती देखील घडवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून ती जबाबदारी संजयजी लोकप्रतिनिधी नात्याने आपल्याला पण घ्यावं लागणार आहे की ज्या ज्या परिसरामध्ये शासकीय जिल्ह्याच्या शाळा असतील, कॉलेजेस असतील किंवा महानगरपालिकेचे शाळा असतील त्याहीसाठी मोठ्या प्रमाणावरती मदत करण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि मी जसं उल्लेख केल्याप्रमाणे की आम्ही पुस्तक पेढी तयार केली आणि त्या पुस्तक पेढीमध्ये बारावीच्या नंतर ज्या मुलांना विद्यार्थ्यांना चांगले पुस्तक पाहिजे पण त्यांची घराची आर्थिक परिस्थिती चांगली नाही म्हणून त्यांना ते डायजेस्ट मिळत नाही, पुस्तकं मिळत नाही, म्हणून तो वंचित राहायचं, पालकांवरती अप्रत्यक्ष एक दडपण आर्थिक पडायचं. आणि त्या पुस्तक पेढीच्या माध्यमातून आज आम्ही हजारो विद्यार्थ्यांना मोफत रीतीने ते पुस्तक देण्याचं काम आम्ही करतोय. तसेच ती संकल्पना जर आपण करू शकलात, आम्ही आमच्या इकडे तर पंधरावीच्या नंतर ज्याला डॉक्टरी करायची असेल, वकिली करायची असेल, या सर्वांना आम्ही पुस्तक पेढी देण्याचं काम करतो. आणि मला सांगण्यात आनंद होतोय तर ते संकल्प आम्ही केल्यानंतर आज सिद्धिविनायक न्यास पण ती पण देखील ती पुस्तक पेढी सुरुवात करण्याचं काम केलेलं आहे. आपण आपल्या संस्थेच्या वतीने जर सिद्धिविनायक न्यास बरोबर आपण जर टायअप जर करण्याचं काम केलं तर ती पुस्तक पेढी पण या पुणेकरांना मिळू शकते आणि चांगले ते विद्यार्थी देखील घडू शकतात. दुसरी माझी विनंती आहे.
हार और जीत होने वाली है, इसीलिए डरना नहीं है. जब तक हारेंगे नहीं तब तक सीखेंगे नहीं. तो इसीलिए मतलब सिर्फ इतना है, जो टेंथ के ट्वेल्थ के स्टूडेंट्स है, मेरा कहने का मतलब इतना है, लाइफ में जो भी अपॉर्चुनिटी मिलेगी, जो भी मिलेगी, बिंदास आगे बढ़ना है. और दूसरी बात है, बहुत सारे ऐसे नेता है जैसे संजय भोसले साहब है या कुछ भी, आपको लाइफ में कहीं भी कोई अड़चन आती है तो संजय भोसले साहब के पास आप डायरेक्ट आ सकते हो ऑफिस पे.
काय तुझं नाव बाळा?
माझं नाव प्रेरणा प्रवीण वाघमारे.
कुठे राहते?
मी इथे सुभाषनगरमध्ये राहते आणि मी अ, दहावीमध्ये होते, तर मला टेन्थमध्ये eighty one point forty percent होते आणि मी नेताजी स्कूलमध्ये होते. तर तिथे म्हणजे शिक्षकांचा प्रॉब्लेम होता, शिक्षक नव्हते तिथे शिकवायला आणि मी मला क्लास पण नव्हती टेन्थमध्ये. मी ते घरच्यांसाठी मार्क्स आणले म्हणून आणि thank you आहे संजय भोसले सरांच्या कार्यक्रमासाठी, त्यांनी आम्हाला बोलवलं आणि ते गौरव समारंभ ठेवला.
काय बनणार आहेस पुढे? काय ठरवलंय?
मला सी ए करायचं.
सी ए करायचं. मग आता विदाऊट क्लास तू एवढी चांगले मार्क मिळवले. आता पुढचं बारावीला वगैरे कसे क्लासेस लावणार, काय करणार?
हां, बारावीसाठी क्लास लावावा लागणार.
हा, किती वेळ अभ्यासाला देते वगैरे?
नवीन सब्जेक्ट. म्हणजे ते आता फुल डे.
अभ्यासाला किती वेळ द्यायची तू करायची?
हां.
ठीक आहे, thank you.
Welcome.
काय नावं आहेत तुमच्या दोघांची, सांगा जरा आम्हाला.
माझं नाव उर्मिला राहुल गोसावी आणि हे माझे मिस्टर राहुल अनिल गोसावी.
बरं, कुठे राहता?
येरवडा लक्ष्मीनगर.
बरं, तुम्ही ह्या वर्षी दोघेही दहावी पास झालेला आहात, काय सांगाल, कसं वाटतंय?
हो. मला तर छान तर वाटतंय, मला तर आवड होती पहिल्यापासून शिक्षणाची, पण असा चान्स भेटत नव्हता खरं तर कुठं.
हा, वा.
आणि ह्यांना पण कामामध्ये आता प्रत्येक ठिकाणी कामामध्ये असं आहेच की बाबा दहावी पाहिजे, बारावी पाहिजे.
तुम्ही दोघं पण काम करता?
हो.
तुम्ही काय करता?
मी ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर आहे. आणि तुम्ही?
मी स्वयंपाकाची कामं करते.
बरं, सर, इथे सगळी कामं सांभाळून तुम्ही दहावी पास केलेली आहे.
आम्ही एक मासूम म्हणून एक संस्था आता काम करते येरवड्यामध्ये.
हा,
मी त्यांच्यातर्फे आम्ही नावं दिलते आणि तिथे आम्हाला रोज शिक म्हणजे नाही का शिकवायला टीचर शिक्षक येत होते, त्यांच्याकडून सगळं मोफत पण भेटलं.
वा. तर आज तुमचा सत्कार होणार आहे, संजय भोसले यांनी हा कार्यक्रम ठेवला, कसं वाटतंय?
आणि खूप छान वाटतंय. खरं तर पहिल्यांदा असं वाटत होतं की नाही का बाबा दहावी ना की लोक काय म्हणतील की नाही का या वयामध्ये हे करतात, आता मुलांना शिकायचं वय आहे, काय शिकतात. पण आता असे क- सत्कार समारंभ होत आहे ना, असं वाटतं की नाही आपण छान काहीतरी केलंय खरं तर.
Great, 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 very nice, very nice. तर पुढे शिकणार आहात की इथपर्यंतच
हो,
हो, मी
आहे?
शिकणार आहे.
अकरावीला ऍडमिशन केले, मी अकरावीला कॉमर्स साईडने.
बर, तुम्ही?
मी आर्ट्स मधनं घेतलंय.
बरं, दोघे एकाच कॉलेजला का दुसरीकडे?
हो, एकीकडेच आहे.
वा वा वा. तर काम सांभाळून अभ्यास कधी करणार?
रात्री संध्याकाळी करतो.
संध्याकाळी करत होतो आम्ही आधी पण आणि आता
किती मुलं आहेत तुम्हाला?
हे तीन आहेत.
हे तीन आहेत.
बरं, मग यांचं पण शिक्षण सुरू आहे?
हो.
हो.
मग यांचं कसं मदत होते तुम्हाला आता अभ्यास करण्यासाठी, कामासाठी?
खरं तर हो, आता खरं तर माझ्या मुलींची पण मला मदत होत होती, कारण माझा एवढा गॅप होता दहा पंधरा वर्षाचा मध्ये, आणि आता शिक्षणामध्ये पण खूप बदल झाले खरं तर.
हो
माझ्या मुली पण मला सांगत होत्या, मम्मी इंग्लिशमध्ये थोडस हे होत होतं, आणि त्या इंग्लिश मीडियम मध्येच आहेत, त्याच्यामुळे मग ते शिकवत होते, मम्मी असं नाही असं कर, असं नाही असं कर.
हो,
आणि मी पण खूप मेहनत केली, मला यावर्षी एक्क्याऐंशी पॉईंट साठ टक्के मार्क पडले.
खूप मस्त, खूप मस्त. तुमच्या दोघांचे खूप खूप अभिनंदन. काय सांगाल की शिक्षणाची पायरी कधी सोडता कामा नये आणि कुठल्याही वयाला तुम्हाला परीक्षा देता येते.
हो. हा, देता येते खरंच एक अ, म्हणजे नाही का छान आहे, कारण आमच्या सोबत ना अजून एक अ, चांगले पन्नास वयाचे, साठ वयाचे असे पण लोक होते तिथं शिकवायला.
हा, हो, तुम्हाला छान वाटलं ना हे सगळं करून?
हो, खूप छान वाटलं.
खूप खूप अभिनंदन.
Thank you.
Thank you. कैसे लग रहा है आज आपकी बेटी का सत्कार होने वाला है?
ये तो बहुत अच्छी बात है और बहुत बड़ी एक अचीवमेंट्स है. मैं सोचता हूँ कि हर इंसान को ये मौका मिलना चाहिए.
और इसके लिए सबसे बड़ी बात है कि जैसे अभी अ, संजय भोसले साहब जो ये मौका दिया है सबके लिए कि नहीं क्या ये अचीवमेंट्स, ये अचीवमेंट्स इसलिए वो ये पुरस्कार दिया जा रहा है कि हर बच्चों में एक ऐसी उमंग जागना चाहिए कि वो आगे चल के अपने माँ बाप को भी स्टेज तक ले जाए। और रह गई मेरे बेटे की बात, मेरे बेटे का एक ऐसा है कि वो डबल ड्यूटी करता है, एक पढ़ाई के लिए भी और एक माँ बाप के लिए भी। तो मैं ये चाहता हूं कि हर बच्चों में एक जिद चाहिए और उसे डर नहीं चाहिए किसी चीज का, क्योंकि कैसे हर माँ बाप अपने बच्चे के लिए खड़े रहेंगे और हर ऐसे जो संजय भोसले साहब जैसे बड़े नेता है वो हर बच्चों के लिए स्टैंड लेंगे। तो हमने सिर्फ ये सोचना है कि कहीं पर डर नहीं चाहिए। उसके लिए मैं कुछ एक स्टोरी टाइप आपको बताना चाहिए चाहूंगा जो हकीकत है। अचीवमेंट से डरना नहीं है, अचीवमेंट से बिल्कुल नहीं डरना है। जैसे कि एक एग्जाम्पल है, एक कहानी थी, उसके अंदर ऐसा था कि रानी के साथ जो खूबसूरत सी एक रानी होती है उसके साथ हर कोई शादी करना चाहता है, मगर मौका नहीं मिलता है। तो ऐसी एक कहानी है, वो एक राजा था दूसरे देश का, वो क्या कहता है कि मुझे रानी से शादी करना है, मगर राजा के जो रा, रानी का जो फादर था उनका कहना था महाराजा का, इससे जो भी शादी करेगा उसके लिए एक अट है, उसने वो करके दिखाना है। तो बोले कि एक आदमी बोला, बोले मैं तो बहुत बहादुर हूँ, मेरी बॉडी बहुत अच्छी है, मैं स्मार्ट हूँ। तो बोला कि मैं करना चाहूंगा। तो बोले कि अच्छा ठीक है, आ जाओ आगे। आगे आने के बाद उसे मौका दिया गया, तो उसे बोले कुछ नहीं करना है, सिर्फ वहां से जो बैल निकलेंगे, जो खेती करते हैं बैल, वो बैल निकलेंगे और बस वो बैल की दुमची पकड़ना है तुमने। तो बोले बस इतनी सी बात, फिर रानी से शादी हो जाएंगी? तो बोले हाँ हो जाएगी। तो बोले ठीक है। तो पहला पहला बैल निकलता है तो एकदम ऊंचा, पूरा खूंखार, आंखें लाल लाल, बड़ी बड़ी सींग। तो वो क्या कहता है कि अरे तीन चांस मिलने वाले हैं ना, ठीक है, इसके पास नहीं जाता हूं नहीं तो फेंक देगा। तो वो ये वो उस समय क्या करता है, पीछे हट जाता है। वो बैल आता है और दूसरी तरफ से निकल जाता है। दूसरा बैल, जब दूसरा बैल आता है, देखता है वो तो अरे ये तो इससे भी ज्यादा खूंखार है। तो वो क्या कहता है, नहीं जाने दो, तीसरा जब बैल आएगा तब मैं उसकी दुमची पकड़ लूंगा। ठीक है, फिर वो भी बैल वहां से निकलता है तेजी से और बाजू से निकल जाता है। अब जब तीसरा बैल आता है तो वो थोड़ा सा एकदम दुबला पतला सूखा सा, उसके हाथ पैर टेढ़े आता है, वो लहराते, तो बोलता है अब तो इसकी दुमची पकड़ूंगा। मगर जब वो बैल आता है तो देखते हैं कि उसकी दुमची ही नहीं रहती, दुमची नहीं रहती है और फिर वो बाजू से वैसे ही चला जाता है। तो इस इस कहानी से ये मतलब बनता है कि हमारे अचीवमेंट्स मौके का इंतजार मत करिए, हमें हर मौके के साथ में चलना है। अभी अचीवमेंट्स का टाइम है, अभी लड़ो, हारेंगे या जीतेंगे वो बाद की बात है। तो उसी तरह मैं अपने बेटे को हर बार एक चीज कहता हूँ, ये मौका मिला है बेटा लड़, हारेंगे कोई दिक्कत नहीं, हम साथ में हैं। और उसका मेरे बेटे ने पूरा पूरा साथ दिया मेरा, और मैं ये कहूंगा उसने मेरा साथ देने के ज-, मैं, मैं उसका साथ देने की जगह वो मेरा साथ देता है।
बहुत अच्छे,
तो मेरा यही कहना है कि हर बच्चों ने हर अचीवमेंट्स का पूरा पूरा कोशिश करना है। माँ बाप कैसे भी रहे वो अपने बच्चों के साथ रहते हैं। Thank you.
बहुत अच्छी बात. सो काय सांगाल, काय अचिव्हमेंट आहे तुमची?
आ,
नाही, हे पेरेंट्स आहेत आणि विद्यार्थी.
पॅरेंट्स है.
मेरे को समझ नहीं आ रहा क्या बोल.
तो आपकी बच्ची ने इतने अच्छे मार्क्स लेके अभी पास हुई है, क्या बोलना चाहोगे?
मेरी बच्ची बहुत टैलेंटेड है, बिना ट्यूशन के इतने मार्क्स लाई वो, एटी सेवन पॉइंट सेवेंटी, बिना ट्यूशन के इतना.
हाँ, वाह, बहुत अच्छा, बहुत अच्छा. तो आज का ये कार्यक्रम के बारे में बताइए, कैसे लगा आपको?
बहुत अच्छा लगा, बहुत खुशी हुई. संजय भोसले सर ने रखा ये कार्यक्रम, बच्चे को प्रोत्साहन कर रहे हैं.
Thank you. क्या नाम है आपका?
नियामत बिलोहरे.
तो कितने मार्क्स लेके आए हो आप?
Eighty seven point seventeen.
वाह, गुड. तो कैसे, मतलब किसने किसने हेल्प किया है आपको तैयारी में?
तैयारी में वैसे तो हमारे टीचर्स ने भी बहुत अच्छे से पढ़ाया हमको और पेरेंट्स ने भी बहुत अच्छे से सपोर्ट किया, रात में पढ़ने दिया और डिस्टर्बेंस नहीं किया और अच्छे से पढ़ने दिया.
हाँ, तो क्या बनना चाहोगे आप आगे जाके?
आगे जाके मुझे ऐसे प्रोफेशनल कोर्सेज करने हैं.
हाँ हाँ तो अभी संजय भोसले जी ने एक प्रोग्राम रखा है, आप लोगों का सत्कार होने वाला है, कैसा लग रहा है आपको?
हाँ, बहुत खुशी हो रही है.
हाँ,
हाँ, कि अचीवमेंट्स के लिए अप्रिशिएट किया जा रहा है.
राइट राइट. आप बोलना चाहोगे कुछ?
पेरेंट्सचे आणि संजय शशिकांत भोसले आणि त्यांच्या टीमचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी एवढा मोठा प्रोग्राम इथे ठेवलेला आहे. Thank you very much.
Thank you. काय तुझं नाव आहे सांग जरा.
माझं नाव हार्दिक आनंद नक्का आहे. मी खराडीच्या निर्मला कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकतो.
हा,
मी दहावी पास केली आहे आणि मला ninety five point eight percent मिळाले आहे दहावीमध्ये.
वा, खूप छान मार्क्स मिळाले. काय करणार आहेस पुढे?
मी आता सध्या इंजिनिअरिंगसाठी एंट्रन्स एक्झामची तयारी करतोय.
वा,
आणि अ, मी इथं असं जे भोसलेजींनी जो अ, कार्यक्रम ठेवला आहे त्यासाठी मी आलो आहे.
गुणगौरव पुरस्कार ठेवला.
मी खराडीवरनं आलो आहे, कारण मला त्यांचं नियोजन तिथपर्यंत पोहोचला, त्यामुळे मी आज इथं येऊ शकलो. मला याबद्दल खूप आनंद आहे आणि अ, मी त्यांचे धन्यवाद अ, करतो की त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला.
बरं, विद्यार्थ्यांनी चांगले मार्क्स मिळवले, त्यांचा सत्कार होतोय. अं, खरं तर कुणी त्याची हे घेत नाही अं, की खूप लोक आहेत विद्यार्थी की जे नाईन्टी नाईन पर्सेंट पण घेतात, पण त्याची दखल घेत नाही.
हो,
पण अं, संजय भोसलेंनी दखल घेऊन विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवला. काय सांगशील?
मला खूप चांगलं वाटतंय की त्यांनी घेतलं, कारण अ, आमच्या आमच्या एरियामध्ये पण खूप कमी असे अ, कार्यक्रम झाले होते, पण हा कार्यक्रम खूप मोठा आणि खूप चांगला आहे. तर येऊन खूप चांगलं वाटतंय. म्हणजे
पालकांना, वडिलांना, आई वडिलांना काय सांगायचं? काय बोला.
अं, प्रत्येक अं, मुलाने अं, त्याच्या आयुष्यामध्ये अं, यशाची शिखरे पार करावी असे प्रत्येक पॅरेंट्सला वाटतं आणि ही दहावीचे जे वर्ष आहे ती ही त्यांच्या यशाची पहिली पायरी आहे. आणि अं, ह्यामध्ये माझ्या मुलाने जे ninety five point eight percent मिळवून निर्मला कॉन्व्हेंटमध्ये सुद्धा त्यांनी शाळेत पहिला नंबर मिळवला, त्यामुळे त्या शाळेचंही अं, खूप कौतुक झालं आणि त्या मुलांचंही कौतुक झालं. आणि अं, इथून पुढं त्यांनी अं, त्यांच्या यशाचा हा जो मार्ग आहे ही तर फर्स्ट स्टेप आहे, त्यामुळे पुढं कसं जायचं हा पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्याने योग्य निर्णय घेऊन अं, त्यांच्या यशाचा एक गोल आत्ताच ठरवून आहे ना त्याप्रमाणे अं, वाटचाल करायला पाहिजे. तर अं, स- त्या अं, मुलांना मोटिवेशन गरजेचं खूप असतं आणि हे मोटिवेशन आज संजय शशिकांत भोसलेंनी एवढा मोठा प्रोग्राम ठेवून आणि याची भव्यदिव्यता इथं आल्यावर आम्हाला कळली आणि खूपच मोठा प्रोग्राम चालू आहे हा आणि हे मुलांना मोटिवेशनसाठी खूप सपोर्ट करणार आहे. आणि प्रत्येक मुलाच्या लाईफमध्ये मोटिवेशन असलं ना तर तो अ, यशाची शिखरे नक्की पार करू शकेल.
काय तुझं नाव आहे?
माझं नाव महादेवी विठ्ठल तवर.
कुठला पुरस्कार मिळणार आहे तुला?
गुणगौरव विद्यार्थी पुरस्कार.
बरं, काय काय कितवीला आहेस तू?
मी माझी दहावी झाली आहे. मला हा
बरं, किती मार्क्स मिळाले?
एटी फाय पर्सेंटेज.
कुठे राहते?
मी गणेश नगर येरवडा येथे.
घरची परिस्थिती कशी आहे?
माझी घरची परिस्थिती खूप गरीब वगैरे आहे आणि मग मला या परिस्थितीवर मात करण्यासाठी मी खूप अभ्यास केला आणि माझ्या स्कूलमध्ये मी फर्स्ट नंबर आणला.
हा हा वा.
हा.
सो आईला कसं वाटतंय कसं वाटतंय आई?
काय वाटतं, गरीब येतो ना, लेकरू शिक्षण शिकलेलं अनाथ वाटतं मॅडम. लय कष्ट काढलेले आहेत मी तर, अफाट कष्ट काढलेले. हां.
काय बनणार आहेस मोठेपणी?
मला गव्हर्नमेंट अधिकारी बनायचं.
बर, पण मग तू आतापासून तयारी करायला लागणार आहे?
हा. खूप मी नववीपासूनच तयारी केली त्याची.
बर, कुठे जाते, कुठले क्लासेस?
हा. मी क्लासेस वगैरे काय मला क्लासेस समजत नाही. मी जेव्हा स्वतः स्टडी करते तेच मला समजतं.
बर, बरं, आता शिवसेनेकडनं हा पुरस्कार दिला जातो, कसं वाटतं तुला?
हम्म. मला खूपच छान वाटतं की अं, संजय सरांनी आमच्यासाठी गुणगौरव विद्यार्थी पुरस्कार म्हणजे आयोजित केला. मला म्हणजे असं त्यांच्या काही म्हणजे असं कार्यक्रमामुळे आम- आम्हाला मोटिवेशन भेटतं की आपण पुढे कसं करायचं वगैरे आणि करिअर कसं घडवायचं आणि प्रत्येक स्टेपला जाताना आपण म्हणजे त्यांच्या सरांची वगैरे आठवण, त्यांनी आम्हाला मोटिवेशन केलं म्हणून खरंच मी नक्की काहीतरी बनून परत सरांना भेटायला येईल.
हो, नक्की. खूप खूप धन्यवाद आणि तुझं अभिनंदन.
Thank you ma'am.